Maratha Kunbi, Kunbi Maratha आणि मराठा Kunbi या सारथी लक्षित गटातील शेतकरी तसंच युवक युवतींना सारथी शेतकरी मावळा कृषी कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत निःशुल्क मधुमक्षिका पालन प्रशिक्षण. केंद्रीय मधमाशी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, शिवाजीनगर, पुणे तसंच मध संचालनालय, महाबळेश्वर, सातारा या ठिकाणी ही प्रशिक्षणं देण्यात येतील. दहा प्रशिक्षणार्थींची पाच दिवसाची एक बॅच आणि वीस प्रशिक्षणार्थींची तीस दिवसांची एक बॅच असा प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे. लक्षात घ्या, ही दोन्ही प्रशिक्षणं निवासी असणार आहेत. संपूर्ण प्रशिक्षण सारथी लक्षित गटासाठी विनामूल्य असून सारथी संस्थेच्या वतीनं सर्व प्रशिक्षण शुल्क संबंधित संस्थांना अदा करण्यात येईल. अर्जदार हा महाराष्ट्रातील मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या प्रवर्गातील असणं आवश्यक आहे. त्याच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. पाच दिवसाच्या प्रशिक्षणासाठी अर्जदार हा किमान दहावी पास असावा. तीस दिवसांच्या प्रशिक्षण बॅचसाठी दहावी, बारावी, पदवीधर किंवा बी एस सी ॲग्री असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. सारथी पुणे मार्फत राबवण्यात येणाऱ्या कोणत्याही उपक्रमांचा या अगोदर त्याने लाभ घेतलेला नसावा. आवश्यक कागदपत्रांमध्ये कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांच्यासाठी जातीचा दाखला आवश्यक आहे. मराठा प्रवर्गासाठी शाळा सोडल्याचा दाखला किंवा जातीचा दाखला आवश्यक आहे. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र किंवा ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांचा मागील तीन वर्षाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा जास्त नसल्याबाबतचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. यासोबतच आधार कार्ड, हमीपत्र, दोन पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो, कोड ऑफ कंडक्टबाबत हमीपत्र, जन्माचा दाखला किंवा शाळेचा दाखला देणं आवश्यक आहे. सोबतच बँक अकाउंटचा तपशील देणं आवश्यक आहे. मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या सारथी लक्षित गटातील शेतकरी आणि युवक युवतींसाठी सारथीने प्रायोजित केलेल्या मधुमक्षिका पालन प्रशिक्षणाचा लाभ घ्या. आजच ऑनलाईन अर्ज करा. लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. अर्ज केल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत कागदपत्रांची हार्ड कॉपी सारथी मुख्यालयाला पाठवणं आवश्यक आहे. आजच ऑनलाईन अर्ज करा. सारथीच्या उत्कृष्ट प्रशिक्षणाचा लाभ घ्या.